अठराशे सत्तावन्नच्या राष्ट्रीय उठावामध्ये ज्या समाजानं फार मोठं योगदान दिलं, त्याच तोच समाज आज गेल्या अनेक वर्षापासून मूलभूत गरजापासून वंचित आहे. ज्या समाजाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार माणसांनी नाकारला, त्याच समाजातील माणसांना घरं मिळावी, त्यांना विविध योजना मिळाव्यात, यासाठी रात्रीचा दिवस करून लढणारं नेतृत्व म्हणजेच संघर्ष योद्धे भारत माणिक जाधव. आणि त्यांच्याच प्रेरणेतून आज चाळीस हजार घरकुलाचा प्रकल्प सोलापुरात साकारतोय. नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या माध्यमातून घरकुल सभासद नोंदणीचा शुभारंभ आणि फॉर्म वाटप उद्या म्हणजेच एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर सहा, मराई मंदिर, पिवळा मंदिर, सोलापूर. शुभ हस्ते हबप सद्गुरू शिवलाल महास्वामी महाराज यांच्या शुभ हस्ते आणि हबप अत्युत मोफरे महाराज आणि हबप नागा गायकवाड महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय, साजरा होतोय. आपला माणूस आपल्यासाठी योगदान देतोय, तरी तमाम समाज बांधवांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. याच कार्यक्रमानिमित्त एकतीस ऑगस्ट मुक्ती दिनानिमित्त नऊ समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी झेंडावंदन आणि आनंद उत्सवसुद्धा होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजक मुख्य प्रवर्तक भारत माणिक जाधव यांनी केलं आहे.